iPhone घेण्यासाठी 4 दिवस उपाशी राहिला आणि आपल्या आईला मजबूर केला आयफोन घेण्यासाठी. त्यावेळी आपला मुलगा आणि ही आई आयफोन घेण्यासाठी दुकानात गेलेलीच तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. त्याला आयफोन पाहिजे होता, थोड्याशा रील्ससाठी, थोड्याशा व्ह्यूजसाठी त्याला कुठंतरी viral व्हायचं होतं आणि त्यानं हट्ट केला. त्या हट्टासाठी मात्र आई हसत हसत आपल्या आयुष्यभराची पुंजी, आयुष्यभर साठवलेली कमाई ही आपल्या मुलासाठी तिनं हसत हसत त्या आयफोनसाठी दिलेली आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक लोक मात्र भावूक झाल्याचं पाहायला मिळालं, तर अनेक लोकांनी तीव्र अशा संतापजनक कमेंट्स त्या मुलाबद्दल केलेले आहेत. कारण की त्यानं आपल्या आईला आईचं मन वळवण्यासाठी 4 दिवस तो उपाशी राहिला. ज्या मुलाला आपल्या घरच्यांची परिस्थिती किंवा आपलं कुटुंब कशा पद्धतीने राहतं किंवा आपल्या घरात साखर आहे की नाही, जेवण एक वेळ मिळते का नाही याची त्याला जाण नाही. फक्त दुसऱ्याचं बघून शेजारच्यानं आयफोन घेतला म्हणून आपल्याला पण मोबाईल पाहिजे या हिशेबानं त्यांना 4 दिवस आईकडं आपला हट्ट केला. 4 दिवस तो जेवला नाही आणि या हट्टापायी आईनं आपल्या मुलाच्या काळजीपोटी आयुष्यभराची सर्व सर्व रक्कम, सर्व आयुष्यभराची पुंजी एकत्र गोळा केली, सर्व रक्कम गोळा केली आणि दुकान गाठलं. दुकान गाठल्यानंतर ज्यावेळी दुकानदाराने पाहिलं त्या मुलाच्या हातात एवढी रक्कम पाहिल्यानंतर तो देखील चक्रावला. त्या दुकानदाराने त्याला विचारलं, तू हे पैसे कुठून आणलेस बाबा? त्यावेळी तो म्हणाला, मी सगळे हार विकून, सगळे पूजेचे साहित्य विकून ही आमाप ही रक्कम इथं आणलेली आहे आयफोन घेण्यासाठी. कारण की आई ही मंदिराबाहेर कित्येक वर्ष हार आणि पूजेचं साहित्य विकत होती. त्याच्या मागं रात्रंदिवस अशी मेहनत होती. कित्येक दिवस हे पैसे कमवण्यासाठी घालवलं होतं, रात्रंदिवस कष्ट केलं होतं. हे सर्व पैसे कमवलेलं मुलाच्या भवितव्यासाठीच कमवलेलं होतं. मात्र या मुलाच्या हट्टापायी आता आयफोन घेऊन हा मुलगा काय करणार आहे नेमकं, या काळजीपोटी तिचा चेहरा पडलेला दिसतोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपले SS sports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील, जेणेकरून काहीतरी शिकण्यासारखं किंवा काहीतरी जनरल नॉलेज तुम्हाला त्यात मिळण्यासारखं नक्कीच असतं. तर तुम्ही नक्कीच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.